होणाऱ्या दिनांक चार पाच सहा रोजीच्या बोटिंग स्पर्धेच्या विषयी आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आता या ठिकाणी आमचे शहराचे अध्यक्ष आत्मनिश यांनी याबाबत विस्तृतपणे खुलासा केलेला आहे जे विरोधकांनी कोणी पण टीका केली असेल तर सर्व टीकेची उत्तरं आम्हाच्या या सर्व प्रसिद्धीवर व्याख्यातून वक्तव्यातून मिळालेलं आहे मला फक्त या ठिकाणी एकच सांगायचं आहे कि या मी बघितलेल्या ज्या विरोधकांच्या क्लिप असतील मोबाईलवरच्या किंवा विरोधातल्या बातम्या असतील त्यापैकी त्या दोन आजी माझे आमदारांची एक बघितले ती मी आमचे सरकार शिंदे सरकारांची एक बघितली आणि त्यापैकी दोन कार्यकर्त्यांच्या बघितल्या एक भनमाने आणि दुसरे आमचे चौगुले या एक चार क्लिप मी बघितल्या मला एक यापैकी दोन ज्या आहेत नेत्यांच्या सोडून ज्या दोन आहेत ती त्यांचे विचार पाळ्यात म्हणाले स्थिरता राहील त्यांच्याकडे त्यामुळे त्यांनीच्यावर बोलू भाष्य करू नये दुसरे जे दोन नेत्यांनी सांगितले की विक्रमदादा या बोटिंग स्पर्धेच्या निमित्तानं आम्हाने सांगितल्याप्रमाणे जनतेला दर्शन झालं हे विशेष कारण विधानसभेचे इलेक्शन झाल्यापासून आमदार माझे आमदार आहेत कुठं हा जनतेला संभ्रम होता पण बोटिंगच्या स्पर्धेच्या निमित्तानं त्यांचं दर्शन झालं अभिनंदन करतो त्यांचं आणि राहिला विषय आपण या तालुक्यात जे तुम्ही आता विषय आमदार गोपीचंद पडलकरांच्याकडनं जे अपेक्षित वक्तव्य केलेले आहेत त्या विषयावर आपण गेल्या पाच वर्षात काय काम केलं आणि काय नाही विधानसभेत देऊन तुम्हाला आणि गोपीचंद पडावकरांच्या नेतृत्व दिलं त्यामुळं सुरुवातीच्या काळात या पाच सात महिन्याच्या ज्या कालावधीत आता अण्णा सांगितल्याप्रमाणे म्हैसाळ योजना असेल विस्तारित योजना असेल यावर काय केले अण्णांनी आता म्हणजे प्रसिद्ध केले सांगितलेलं आहे त्याच्यात मी जास्त काही बोलणार नाही फक्त आमदार गोपीचंद पडळकरांनी सहा महिन्यामध्ये या जत तालुक्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर आणि भारतभर केलेली आहे आता अण्णांनी सांगितलं राज्याचं नेतृत्व आहे ते जत तालुक्याचं नाव गेल्या ह्या पाच वर्षाच्या अगोदर या पंचवीस तीस पन्नास वर्षाच्या कालखंडात जत तालुक्याचं नाव कुठेही महाराष्ट्रात दिसत नव्हतं पेपरला पण येत नव्हतं टीव्हीला टी व्हीला तर सुरुच द्या पण आज गोपीचंद पडळकरांच्या माध्यमातून टी व्हीवर जत जतचं नाव रोज येत आहे आज गोपीचंद पडळकर रायगडावर आज गोपीचंद पडळकर मराठवाड्यात आज गोपीचंद पडळकर कोल्हापुरात हा जतचा जतच्या नागरिकांचा लौकिक वाढवण्याचं काम आहे हे जतचं नाव संपूर्ण महाराष्ट्र लागले हे नेतृत्व जत तालुक्याच्या नशिबाने मिळालेलं नेतृत्व आहे त्यामुळे तुम्ही टीका टिप्पणी करण्याचा उद्योग बंद करा mm -hmm. या बोटिंग स्पर्धेच्या बाबतीत जे काय तुम्ही प्रशासकीय परवानग्या वगैरे सांगितल्या तुम्ही प्रशासन कायदा हे आम्हाला तुम्ही शिकवू बघा आता अंगाने त्या रीचं परवानगी घेतली ते त्यावर भाष्य केलेलं आहे राहिला प्रश्न आमचे सरकार सुरेशरावजी शिंदे सरकार खरंतर आमदार गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशन या आमच्या कमिटीनं या बोटिंग स्पर्धेमध्ये आमचा सहभाग आहे या कमिटीनं सरकारांना ग्रहितच धरलेलं होतं त्यांना विरोधात धरलेलं नव्हतं पण झालंय का यामध्ये गेल्या ही जी नळपाणी जन्मा नळपाणी पुरवठीची वर्षा होती त्याच्यापूर्वीही यंदमा देवीच्या विधीतून नळ पाणी पुरवठेची योजना गेले तीस एक वर्ष झाले ही तलावापासून पाणी पुरवठ्याची योजना त्यांच्या या पंचवीस तीस वर्षाच्या कालखंडामध्ये त्यावेळीची ग्रामपंचायत असू दे आणि दोन हजार बारा सालापासून झालेली नगर परिषद असू दे ही जा त्यांच्या जाग्यात आहे त्यामुळे त्यांनी आतापर्यंत जत शहराला किती स्वच्छ पाणी पुरवठा केला आहे त्यांच्या त्या पाणी पुरवठ्यानं जत मध्ये मलेरिया आला होता का नव्हता डेंगू आला होता का नव्हता रोगांचा प्रादुर्भाव जागत शहरात झाला होता का नव्हता हे जतकरांना चांगले चांगलं माहिती आहे खूपच विनाकारण दिशाभूल करण्याचे उद्योग तुम्ही थांबवाव्यात आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे सरकारने विरोध करणं स्वाभाविक आहे ही जी कोटी स्पर्धा चालू आहे ती प्रभाग सातमध्ये चालू आहे आणि प्रभाग मध्ये आता भाजपच्या वतीनं कार्यक्रम चालू आहे लोकांच्यात प्रभाग उत्साह दिसून आला सात नंबर प्रभागातल्या लोकांच्यामध्ये भयंकर मोठा उत्साह आहे की आमच्या प्रभागाचं नशीब एवढी मोठी स्पर्धा आमच्या प्रभागात होते तेथील शेतकरी तेथील नागरिकांनी मोठ्या उत्साहानं आमच्या सगळ्या टीमचं स्वागत केलेलं आहे त्यामुळे सरकारला थोडी प्रभाग साथची काळजी असून स्वाभाविक आहे त्याबद्दल मी काय बोलणार आहे ते आमचे मार्गदर्शक आहे राहिला प्रश्न जर शहरामध्ये पंचवीस तीस वर्ष नगरपालिका ग्रामपंचायत तुमच्यात आगत होती जर शहरात किती चेहरा चेहराचा चेहरा मोठा बदलला आहे शहराचा जनतेला माहित आहे किती दिवे लावल्यात आणि त्याचा प्रकाश किती पडला हे सगळं जनतेनं माहीत आहे त्या जत शहरासाठी उत्तर सहा महिन्यात आमदार आल्यानंतर शहरासाठी अत्यंत पुढची नवीन पुरवठा योजना आम्हाला उद्घाटनाच्या तुम्हाला नियोजन पण सांगितलं एम एस फिफ्टी नाईन सारखा मोठा मंदिरांमध्ये जे जमलं नाही ते आमच्या आमदारांनी कोण नाही त्यामुळे हे बोटिंग स्पर्धेच्या निमित्तानं तुम्ही जी स्वतःला प्रसिद्धी मिळवायलाच आहे दुसरीकडे तुम्हाला प्रसिद्धी मिळवायला माध्यमच राहिले नाही आणि शेतनं ठेवलेलं नाही शेतनं तुम्हाला माध्यमच ठेवलं नाही तुमची बॉडी बॉडी लँग्वेज जी आहे ती अस्वस्थ झाली शेतम त्यामुळे तुम्हाला काही बोलायला आणि काही काम करायला सोर्सच नाही शेतनं ठेवलेलंच नाही कारण स्वतः स्वतःच्या शेरावर घेतलेलं ते त्यामुळे तुमची ही सर्व वक्तव्य चालू आहे त्यामुळं या बोपिंग स्पर्धेच्या कार्यक्रमात कुठलाही व्यक्ती न येणार जनतेने उत्साह स्वागत केलेलं आहे त्या स्पर्धेच्या ठिकाणी आता आम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हीही त्या ठिकाणी यावं आणि जी काय मराई जे चालू आहे किंवा जनतेमध्ये जे संभ्रम चालू आहे नवीन नवीन प्रयोग आहे तुमच्यात ना जी स्पर्धा जर तालुक्याला माहीत नाही दुष्काळीचा तालुका म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे दुष्काळाचा कदम तिथे नामावली आपल्या चिटकावलेली आहे आपण दुष्काळीचं म्हणून कुणी डेअरिंग करत नाही उद्योग धान्यवाला करत नाही मुलगी द्यायला कोणी डेअरिंग करत नाही आपल्या मला तेव्हा दुष्काळी हा शब्द हटवण्याचा सातत्यानं कुठला ना कुठला नवीन नवीन प्रयोग चाललाय हा त्या नवीन प्रयोगाला आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे दुष्काळी तालुक्याची एक नव्या नव्यानं ओळख करण्याचा एक आमदार भूमिषद पळकरची त्या ठिकाणी प्रयत्न करतायत त्यांना तुम्ही आशीर्वाद दिला पाहिजे पाठबळ दिलं पाहिजे असं मला वाटतंय हे कार्यकर्ता म्हणून मला वाटतंय आणि याही पलीकडे जाऊन तुम्हाला जर ही सगळ्या चांग चांगल्या कामाचा आहे तुम्हाला जर सहनच होत नसेल आमच्याकडे आयुर्वेदिक फार्मासिस्ट ग्रोप आहे आमचा त्याने आता गोपी काढा काढलाय त्या गोपी काढ्यानं आपली ऍसिडिटी आणि आपली पोशफू नक्की थांबेल तो गोपी काढा घ्या आणि निवार